युवासेना सचिव वरुण सरदेसाई सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी सरदेसाईंनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबत दिलेल्या निर्णयावरून वरुण सरदेसाईंनी टिप्पणी केली. आमच्या वेळी देखील निवडणूक आयोगाने आलतू फालतू कारणे दिली होती, असं सरदेसाई म्हणाले. राष्ट्रवादीबाबत निर्णय देखील लोकशाहीची हत्या असल्याचं सरदेसाईंनी यावेळी म्हटलं आहे. काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
अरे पाहतोय म्हणजे आमच्या संदर्भात आमचं नाव आणि चिन्ह जेव्हा काढून घेण्यात आलं त्यावेळेला आम्हाला सांगितलं की दोन हजार चारपासून आमची घटनाच सबमिट झालेली नाही वगैरे वगैरे, जी काय आलतू फालतू कारणं दिली. त्यानंतर आम्ही जनता न्यायालय घेतलं, सगळी जे काही खरे मुद्दे होते ते आम्ही जनतेसमोर मांडले. आणि आता तर खुद्द शरद पवार साहेब हयात असताना त्यांनी स्वतः स्थापन केलेला पक्ष त्यांचं नाव आणि चिन्ह काढून घेतलं जातं. मला वाटतं ही अगदी उघड उघडपणे लोकशाहीची हत्या सुरू आहे. पण जरी असं जरी असलं तरी जनता ही प्रचंडपणे सुजाण आहे. तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळे प्रत्येक बातमी ही लगेच आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचते. आम्हालासुद्धा जेव्हा मशाल चिन्ह मिळालं होतं तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे आणि सोशल मीडियाच्या साथीमुळे अवघ्या पाच मिनिटामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह हे पोचलं होतं. तसंच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार शरदचंद्र पवार हे जे काही त्यांनी नाव घेतले आणि जे काही त्यांना चिन्ह मिळेल हे देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचेल. महाविकास आघाडी ही भक्कम आहे आणि जनता ही ठामपणे उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि काँग्रेसच्या मागे उभी आहे.